आहे की माधुरीसाठी jain धर्मियांची जी भावनास्थान होते माधुरी, ती आता त्यांच्यापासून वेगळी झालेली आहे, एकटी पडलेली आहे. मग या ठिकाणी त्यांच्या भावनांचा अगदीच खेळ खंडोबा झालाय, त्यांच्या भावना वेशीवर टांगलेल्या आहेत. परंतु एक त्या माधुरीसाठी ती माधुरी परत यावी या दृष्टिकोनानेच आज संपूर्ण समाज जात पात धर्म न बघता एकवटलेला आहे. आणि तुमचा हा एक तुमची ही एक चाल माधुरीसाठी सकारात्मक दृष्टिकोन ठरू शकते का? यातून पुढचं वळण कसं जाणार आहे या मूक मोर्चासाठी?
मुळामध्ये jain धर्म हा अहिंस अहिंसावादी धर्म आहे. अहिंसेच्या मार्गानं चालणारा या धर्माची खऱ्या अर्थानं शिकवण आहे. आणि गावगाड्यातला सगळा समाज अठरा पगड जातीचा हा मुक्या प्राण्यावरती लेकरासारखं खऱ्या अर्थानं प्रेम करत असतो. आणि माधुरी हे ज त्या नांदणीच्या मठातलं वैभव होतं आणि ते वैभव आमचं न्यायालयाच्या प्रक्रियेच्या माध्यमातून ते हिरावून घेतलं गेलं. ही भावना सगळ्याच समाजाच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे आणि त्यामुळं सगळा समाज अठरा पगड जातीचा jain बांधवांच्या बरोबर एकवटलेला आपल्याला खऱ्या अर्थानं पाहायला मिळत आहे. कायदेशीर बाबी ज्या काय आहेत त्या तपासून निश्चितपणानं या संदर्भामध्ये राज्य सरकार हे jain बांधवांच्या बरोबर आहे. देवाभाऊंच्या कानावरती या सगळ्या गोष्टी मुख्यमंत्र्यांच्या मी घातलेल्या आहेत. निश्चितपणानं ते सुद्धा माधुरी nandani मठामध्ये येईल कशी, त्या दृष्टीनं काय प्रक्रिया करायला लागतील या संदर्भामध्ये ते निश्चितपणानं jain बांधवांच्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्नशील राहतील आणि निश्चितपणानं आम्हा सगळ्यांना न्याय मिळेल ही भावना माझ्या मनामध्ये. एक उदाहरण मी देतो की शिराळा नागपंचमी गेली अनेक वर्ष बंद होती की तिथं नागांचा छळ होतोय, प्राण्याचा छळ होतोय, अशा पद्धतीची भूमिका या पेटा संस्थेनं मांडलेली होती. पण या पेटा संस्थेला, कारण हे सगळे लोक इंडियातले आहेत आणि यांना कधी यांनी मुके प्राणी पाळलीच नाहीत काय, परंतु या संस्थेचं कसं हे चुकीचं आहे हे आम्ही पटवून दिलं आणि नागाची पूजा करायला परवानगी शिराळामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी, अमित शहाजींनी दिली. यासाठी देवे देवेंद्रजींनी प्रयत्न केले. त्याच धर्तीवरती आम्ही याच्या संदर्भामध्ये सुद्धा प्रयत्न करू आणि निश्चितपणानं ज्या भावना आहेत, ज्या श्रद्धा आहेत त्या अबाधित राहतील असा प्रयत्न केला जाईल. एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की अलीकडं पेटा किंवा प्राणी मित्र हे फार जन्माला आलेले आहेत. याने थोडीशी कुत्री मोकाट प्रचंड आहेत, त्या कुत्री पाळायची जर व्यवस्था नुसती केली, एखादा कुत्र्यांचा संघ संग्रहालय पेटाचं असं जर करून तिने जर पाळायची व्यवस्था केली तर आम्ही त्यांचं स्वागत करू. तिने कधी गाई म्हशी पाळल्या नाहीत, मुके प्राणी कधी पाळले नाहीत, त्यांना खाऊ घातले नाही, परंतु परदेशी आपल्या पैशावरती किंवा परदेशातून येणाऱ्या आणि खजिन्यावरती खऱ्या अर्थाने या पेटासारखे हे सगळे समाजसेवकांची अवलाद या देशामध्ये जन्माला आलेली आहे आणि निश्चितपणाने अशा अवलादीच्या विरोधामध्ये सुद्धा आता आपल्याला आवाज उठवावा लागेल. धन्यवाद.
अ, सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की <laughs> पेठाने मध्यंतरी अशी अ, असं वक्तव्य केलं होतं की तुम्ही या अगोदरही कायद्याने लढलात आणि हत्ती घेऊन गेलात, मग आत्ताही तसंच करा, तुम्ही कायद्याने लढा आणि तुमचा हत्ती परत घेऊन जा, याबद्दल काय सांगा?
मी असं म्हणेन की ज्याने कधीही मुक्या प्राण्यावर प्रेम केलं नाही, मुके प्राणी कधी पाळले नाही, त्या पेटानं कधी आमच्या गावातल्या गाई म्हशीला पाळलं का, रेड्याला बैलाला पाळलं का, बकरीला कोंबडीला कधी पाळलं का? म्हणून अशा पेटाला पेटवा असा संदेश आपल्याला द्यावा लागेल, एवढंच मी बोलत.